नमस्कार. मार्गशीर्ष महिन्यामध्ये उत्तरपूजा कशी करावी? तर दुसऱ्या दिवशी म्हणजे शुक्रवारी लवकर उठून स्नान करावे, स्वच्छ वस्त्र परिधान करावे, दिवा लावावा, धूप अगरबत्ती लावून देवीला हळदी कुंकू लावायचं आहे. देवीला दूध साखरेचा नैवेद्य किंवा कोणत्याही गोडाचा पदार्थ तुम्ही दाखवू शकता. तुम्हाला आरती करायची असेल तर आरती करू शकता. त्यानंतर पूजेमध्ये जर काही चूक झाली असेल तर क्षमा कर असं देवीजवळ क्षमा मागावी. त्यानंतर जे पूजेमधले फुलं, विड्याची पाने किंवा जे 5 पालवी आहे ती विसर्जित करायची आहे. गणपती, माता लक्ष्मीची मूर्ती देवघरात ठेवून द्यायची आहे. जे पुस्तक आहे ते व्यवस्थित ठेवायचं आहे. खारी, खोबरं, 1 रुपयाचे नाणं हे व्यवस्थित ठेवून पुढच्या गुरुवारी वापरायचं आहे. फळं प्रसाद म्हणून सर्वांनी खायचे आहे. कलशामध्ये नारळ हे व्यवस्थित ठेवायचं आहे आणि तेच नारळ 4 गुरुवारी वापरायचं आहे. त्यासोबतच जे पाणी आहे ते घरामध्ये फुलांनी शिंपडून त्यानंतर बाकीचं पाणी झाडांना टाकायचं आहे.
पूजेमध्ये वापरले गेलेले तांदूळ आणि देवीचा मुखवटा व्यवस्थित ठेवून पुढच्या गुरुवारी सुद्धा वापरायचा आहे.
सगळ्यात शेवटी पूजा मांडणी केलेल्या जागेवर नमस्कार करायचा.